शांत बस हा, दोन मिनिटं शांत बस, तुला घेऊन जाते मी, शांत बस.
तिला नको, लुसील नको.
नको रे, घेऊन जाऊ हा. लुसील नको?
नको नको.
नको मग चला.
लुसील नको हा.
नको लुसीला. नाही नाही, तुला घेऊन जाते हा मी. थांब थांब थांब, हा थांब थांब, घेऊन जाते मी, घेऊन जाते, घेऊन जाते.
ए बस खाली का.
हा थांबा थांब. व्हेरी गुड सीट.
हम्म, चला स्टार्ट.
हा हॅलो एव्हरीवन, मी Aishwarya Anil म्हणजे तुमच्या सर्वांची लाडकी आवडी. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण निघालोय हिंदवीच्या परंपरा शॉपमध्ये, कारण आज तिने एक दहा दिवसाचा गणपती तिच्या शॉपमध्ये बसवलेला आहे. तर आज मला तिने पूजेसाठी बोलवलं. तर आमचा असा प्लॅन होता, आम्ही थोडंसं बाहेर चाललेलो, पण म्हणलं आज तिने एवढं आवर्जून मला पूजेसाठी बोलवलं, तर रोहनला म्हणलं आपण दोघं जाऊन येऊया. तसंही आपल्या घरी काही गणपती येत नाही आणि आपल्या घरात तसंही गणपती बसत नाही आधीपासूनच. पण दरवर्षी मला कोणाच्या ना कोणाच्या इकडे जावंच लागतं. आपले भाऊ आहेत, मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, जे ज्यांच्या घरी गणपती येतात, देवी येतात, तर आपल्याला जाणं भागच असतं. सो मी मला माझ्यासाठी सर्व अरे माझ्यासाठी सगळ्या म्हणजे सगळे समानच आहेत माझ्यासाठी, त्याच्यामुळे मी सगळ्यांकडे जाणं येणं ठेवते. जरी आपल्या घरी गणपती येत नसेल तर आपण असं नाही की बाबा यांच्या घरी गणपती बसलाय तर आपण जाणं कसं. तर मला खूप आवडतं सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहायला, सगळे उत्सव साजरे करायला सगळ्यांसोबत, कारण ती माझी जवळची मैत्रीण आहे, मैत्रीण म्हणजे लहान बहिणीसारखीच आहे. तर मी आता निघाले तिच्याकडे. सो आपण भेटूया तिच्या शॉपमध्ये. रोहन पण आहे सोबत. आधी माझ्या लुसीला भेटा. हम्म, काय काय बघ तिकडे बघ, ते बघ ते बघ, अगं अगं तिकडे बघ, ते बघ ते बघ. नको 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 नको, नो लुसी नो. पप्पी दे चल.
चावती बघा, बघा मला चावती.
नाही, नो लुसी नो.
हा.
आणि सगळ्यात पहिल्यांदा घरातून बाहेर पडताना मी आपल्या घरातली बुद्धपूजा करून घेतली. घरामध्ये दोन टाईम तसे फिक्स झालेले आहेत. सकाळी बुद्धपूजा रोहन करतो, संध्याकाळी मी करते. आणि तसंच बाबांच्याही फोटोला हार वगैरे घातला, छोटीशी पूजा केली आणि आता घरातून बाहेर पडावं म्हणलं. रोहन कुठे जायचं आपल्याला? शायनिंग नंतर करणार, लवकर आता उतरतोय आपण बाहेर
चाललोय आपण फिरायला.
फिरायला.
Butterfly butterfly where are you going?
<laughs> We are going. तो तिकडून येईल गाडी घेऊन, मी इकडून जाते तोपर्यंत. खूप दिवस झालं आपल्या हिरोईनला आंघोळ घातलेली नव्हती, त्याच्यामुळे तिला सगळ्यात पहिल्यांदा आम्ही वॉशिंग सेंटरला घेऊन गेलो. गाडी सुंदर अशी चकाचक वॉश केली आणि मग हिंदवीकडे निघावं म्हणलं. तेवढ्यात वाघोलीमध्ये खूप सुंदर असा मोठा आकाश पाळणा दिसला, कारण इथे उरूस भरलेला.
सो हार घेतला छान, हा मला मला आवडला. छान आहे हा गणपती बाप्पाला. तुला आवडला? आणि वाघोलीच्या खतरनाक ट्रॅफिकमधून बाहेर पडलो आणि फायनली आपण आलो परंपरा शॉपमध्ये. फायनली आपण आलोय परंपरामध्ये.
कुलजा सिम सिम. लिफ्टची लय भीती वाटते मला.
वाय दादा वाय. कशी आहे?
आजच्या आरतीचे मानकरी जोडीने आरती होणार आहेत. <laughs> आता ती फुलं ठेवत आहेत
हो, आरती तर होते आज, छान आरती होणार आहे.
आणि ती आरशात दिसते ती मी आहे. <laughs>
हो, जबरदस्ती आहे ना.
येस, लईच जवळून व्हायला लागले काय.
रोज भारी.
तर मॅडम पूजा करतायत. ठेव तसंच, नंतर निवडून ठेवताय. कसा आहे आमचा बाप्पा?
सुंदर, एकदम छान.
आपला बाप्पा. आम्ही खूप असं डेकोरेशन आलं आमचं आलं नाही म्हणून आम्ही खूप घाईत डेकोरेशन केलंय हे.
नाही पण किती छान वाटतंय,
त्याने ऍडव्हान्स घेऊन आलाच नाही,
सिम्पल सोबत छानच वाटतंय.
पैसे पण घेऊन गेला आणि डेकोरेशन पण नाही केलं. आमचा स्कॅम झाला.
पुढच्या वर्षी आपण पैसे घेतो
हा
फ्री में डेकोरेशन.
हा जुगाड बघितला का आमचा? कोपऱ्यात पाईप बघितले का?
काय
पाईप
क्या है, कौन है ये लोग?
फळांवर तर चिलट्या होतात ह्याच्यातलं.
ते कसं वाटतं? कुठं
राहू दे राहू दे, करत नाही ते नाही. लवकर करोडपती बनव बाप्पा सगळ्यांना, लवकर सगळ्यांना करोडपती बनव.
काय? ओ my God, करोडपती अंबानीला मागे टाकू आपण.
हा ना. कनेक्ट केलं फुटेज, बिग बॉस फुटेज मिळालं पाहिजे.
हा का?
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची.
वासुदेव श्रीध्वम माधवम गोपिका हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण.
कष्ट,
पडायची भीती वाटते ना मला.
मेहनत.
काय करायचं?
हे बघा, पोटा पाण्यासाठी पडस्तवर मेहनत आहे
ए, पाहिजे का बरोबर? हा. रिस्क आहे.
यांची पण. आणि
त्यामुळे पडू नये म्हणून. आता भारी वाटतंय. गाईज, आम्ही चाललो आमच्या आमच्या घरी. आम्ही घरी जाऊ.
हम्म, निघलं आता. Excuse me,
Excuse me please.
नको आहे आपल्याला सगळं बोलणं,
सोबत नाही आपल्याला.
कंट्रोल होत नाही हसणं, दुसरं काय नाही.
जाऊ दे, मी आता तुंप करून घेऊन येते उद्या. मोदक आणते उकडीचे मी.
ओके फाईन, मला पार्सल कर घरी येता येता रस्त्याने.
नक्की नक्की
I love उकडीचे मोदक.
सो नक्की आणेल मी उद्या खायला ये.
गाईज, मजाक समजा फक्त, आमचा टाइमपास चाललाय बरं का, जास्त मनावर नका घेऊ.
हा ना, नाही रे बाबा, तसलं काय करू नका. तसलो माझं डोकं बंद पडतं.
नाही नाही, आमचा असाच टाइमपास चाललाय मजाक मजाक मध्ये, मजाक मजाक मध्ये रजक भाई बनू नका फक्त. हे बघा, रोहनला गडबड झाली जायची.
हा ना, आता उगा तुम्ही सिरियस घेता.
<laughs>
कधीच्या काळात नाही आले तरी पण बिचारा भोवतीला सारखं चल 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 चल.
नाही, आता काय प्रॉब्लेम नाही, येईल मी.
येस येस, आता येईल ती.
आवाज करते म्हणून भीती वाटते लई.
लिफ्टची भीती वाटती? क्यू हे
वाचती बघ. चल लवकर, चार नंबरला कोणतरी बोलवले ऑलरेडी.
बाई, काय प्रकार.
होती का ते थाई थाई
हा,
सो मस्तपैकी आपले अं, पूजा झाली आहे, छान
वाला?
अर्धी झाली.
आरती केली आहे मस्तपैकी. अं, मोदक नाही, मोदक नाही, आपण प्रसाद खाल्लाय छान गुलाबजाम थोडासा खाल्ला मी, because मला गोड आवडत नाही.
गुलाबजाम.
बट खूप छान वाटलं, खूप दिवसानंतर आम्ही भेटलो.
मला पण खूप छान वाटलं.
आणि आमच्या मॅडमला टू व्हीलर पण चालवता येत नाही, चेतक वरून पडल्या म्हणून घाबरतात, आता गाडी पण चालवायला घाबरतात.
नाही, मी शिकणार आहे पण डायरेक्ट फोर व्हीलर. मी घोडा शिकणार आहे आधी चालवायला,
हो, घोडा शिकायचा पण टू व्हीलरला घाबरती.
कारण मी घोड्यावर बसून मला असं भीती नाही वाटली म्हणून.
हा, छान आहे, मी पण बसले होते अलिबागला.
मी माथेरान.
हा ना, हा छान वाटतं. सो मी माझा ब्लॉग इथेच एंड करते आता.
येस, लेट झाला दोघींना पण.
तर तुम्ही असंच खूप सारं, हो ना, <laughs> खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Yes, bye Rohan.
Bye
Bye bye, take care.
कुठे गेली? <laughs>
bye bye guys.